कुठे आहे भाऊ? अरे काय खाऊ राहिला लाडू तू? काय आहे ते? आणि दीदी काय करती? हा, इकडे बघून बोल. दीदी काय करती? अभ्यास करती? तू नाही करत का अभ्यास? कधी? उद्या. आणि शाळेत जात नाही काय नाही? कधी जाती?
एक होती पिगर, एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी. ती टंग नाव तिचं ना जिगरी, जिग जिग जिगरी. तिला आहे एक पाय, पायवरती गिरगी थाय. सारखी सारखी फिरते गोल.
काय तिथं?
फिरता फिरता जातो तोल गिरकी खाऊन आली.
कुठं चालली?
च.